बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी धामणीचा कार्यक्रम आणि त्या धामणीच्या कार्यक्रमाच्या नंतर विविध विकास कामांच्या शुभारंभाच्या धैर्यशील माने साहेब विविध विकास कामांच्या निमित्तानं गारगोटीला एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही आलो आणि प्रचंड अशा पावसामध्ये लोकांची संख्या बघितल्यानंतर साहेबांनी आपल्याला आवाहन केलं, प्रकाशला तुम्ही आमदार करा, मी त्याला मंत्री करेन. आणि साहेब हा शब्द आपण खरा करून दाखवल्याबद्दल राधानगरी, भुदरगड, कागल आणि सर्व तमाम kolhapur जिल्ह्याच्या मतदार बंधू भगिनींच्या वतीनं आपलं मी सहर्ष अशा पद्धतीचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतोय. खरं म्हटलं तर आपल्याला आभार दौरा आपण महाराष्ट्रामध्ये आयोजित केला, kolhapurमध्ये सुद्धा आपण महालक्ष्मीचं दर्शन घेऊन गेला आणि मग या विभागामध्ये आभाराचा कार्यक्रम घ्यावा हा हा ज्यावेळी विषय आला त्यावेळी काही काही वेळ कारणानं पुढं होत गेलं आणि आज हा भव्य असा कार्यक्रम होतोय. आणि इथे येत असताना मोठ्या प्रमाणावर पुष्पवृष्टीनं स्वागत झालं आणि खऱ्या अर्थानं देव दुर्लभ अशा पद्धतीचं स्वागत आपण सगळ्यांनी केलं. आपण आंबेडकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अधिक वेळ घेत नाही, पण या ठिकाणची पाणीदार आमदार अशा पद्धतीची ओळख आणि आता सार्वजनिक बांध सार्वजनिक आरोग्य मंत्री असलेले त्यांचे धमक या निमित्तानं आदरणीय मुख्य मुख्यमंत्री असलेले आमचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खरं म्हटलं तर नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन होतंय, पण आता बघतोय एकनाथ शिंदे साहेब जिथं जिथं जातात बाराही महिने रक्षाबंधन होतंय. आज सुद्धा व्यासपीठावर आदरणीय शिंदे साहेबांचं रक्षाबंधन स्वागत तिथं झालं. आपण अशा पद्धतीनं महिलांच्या मनामध्ये, माता भगिनींच्या मनामध्ये प्रेम निर्माण करणारा, विश्वास निर्माण करणारं नेतृत्व हे तुम्हाला आम्हाला लाभलंय. आपण साहेब आमचे आपले आभार व्यक्त करत असताना मी एवढंच सांगेन, या पुढच्या काळामध्ये भरभरून तुम्ही आम्हाला ताकद दिली, अशाच पद्धतीत ताकद जर आम्हाला दिली निश्चितपणानं या राज्यामधला शिवसेनेचा सगळ्यात प्रमुख जिल्हा जर कुठला आहे तर तो kolhapur असेल. अशा पद्धतीचं काम आम्ही करू एवढं अभिवचन या निमित्तानं देतो. आदरणीय सर्वच आमदारांच्या वतीनं मी आपल्याला एवढंच सांगेन, या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील यामध्ये सुद्धा अतिशय ताकदीनं शिवसेनेच्या शिवसेनाच्या मागं या kolhapur जिल्ह्यातली जनता राहील आणि तुम्ही दिलेल्या आदर्शाप्रमाणे या kolhapur जिल्ह्यामध्ये उठावात्मक अशा पद्धतीचं काम होईल एवढी इच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, साहेबांचा आभार मानण्याची संधी दिल्याबद्दल मी संयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.